SINDHU सिंधू.
अगं थांब बाळा,
आता हिला काय झालं काकू?
आता तूच शोधून काढ ती का रडत होती ते.
मी ठरवलंय की तिला एकदम आनंदात ठेवणार आणि सिंधूला याच्यातलं काही कळू देऊ नका बर का.
काय काय कळू द्यायचं नाही आम्हाला?
लेले गुरुजींची भविष्यवाणी कसली?
अहो तुम्ही रागावू नका ना. हे सगळं तुम्हाला मी आधी सांगितलं नाही यामागे काळजी होती हो माझी. फार अगतिक वाटत होतं मला, म्हणून गेले लेले गुरुजींकडे. हो, त्यांनी उपायही सांगितला.
म्हणजे मी काल वाचलो ते त्यांच्यामुळे असं म्हणायचंय का तुला?
काल तुम्हाला काही झालं नाही हे माझ्यासाठी महत्वाचं. कर्म आणि दशा चुकलं हो माझं. हे सगळं तुम्हाला आवडत नाही, पटत नाही हे माहीत असून सुद्धा मी गेले. खरंच चूक झाली हो माझी. पुन्हा नाही हो असं करणार, मला माफ करा. पण या सगळ्याचा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका एवढीच विनंती आहे हो माझी.
गोदावरी, तुझं चुकलंय हे खरंय, पण मी तुझ्यावर रागावलो नाही. मला या खोटारड्या खोतांड सांगणाऱ्या माणसांचा संताप येतो. कसली तरी भीती दाखवून ही लुबाडतात लेल्यांसारखी माणसं. गोदावरी, तुझी नथ कुठे? नेहमी घालतेस.
अहो असेल इथेच कुठेतरी.
खोटं बोलू नकोस. त्या लेल्यानी तुला काहीतरी उपाय सांगितला म्हणालीस ना? तो फुकट तर काही काम करणार नाही. त्याला दक्षिणा म्हणून तू तुझी नथ दिलीस? खरं बोल.
हो.
वाटलंच मला.
अहो चुकलं हो माझं, मी मुद्दाम नाही केलं. तेव्हा काय करावं काही कळत नव्हतं माझं. मला क्षमा करा.
माझी क्षमा मागून काय होणार आहे गोदावरी? निदान यापुढे तरी काळजी घे. तो लुटायला बसलाय आपल्याला, आणि अशा माणसांच्या आहारी किती जायचं हे आपल्या हातात नाहीये का? त्यांनी केली भविष्यवाणी, पण काय झालं? मी जिवंत उभा आहे तुझ्या समोर. याचा अर्थ लेले खोटं बोललाय आणि तो तुला फसवतोय. त्याच्याकडे गेलेली नथ तर मी परत मिळवीनच. गोदावरी, तू यापुढे पुन्हा असं कधीही करणार नाहीस याचं वचन दे मला.
दिलं वचन.
मला तुझी साथ असली तर मला काहीही होणार नाहीये गोदावरी.
तू वचन दिलं होतंस ना मला की माझ्यापासून काही लपवणार नाही, मग का लपवतोयस?
काय गे चिमणे, मी कधी दिलं होतं असं वचन तुला?
लग्नाच्या वेळी बघ, तू मला 7 वचनं दिली होतीस, त्यात हे होतं.
हो का? मला नाही आठवत, पण तू ना. बरं बरं, तू म्हणतीयस तर दिलं असेल वचन, पण मी तुझ्यापासून काहीही लपवत नव्हतो. उलट मी तुझं कौतुकच करत होतो काकूकडे. हो ना ग काकू? विचार त्यांनाच.
हो.
नक्की ना?
तुझा त्यांच्यावर तरी विश्वास आहे ना?
हो.
आणि माझ्यावर? काय ग ए, आहे ना विश्वास?
हो आहे.
मी तुला चिमणे म्हंटल ना ते जरा चुकलंच. यापुढे मी तुला चिमणे, शेमडी, बारकी, बिंडोक, बावळट याच्यातलं काहीच म्हणणार नाहीये. तू खूप चांगली आहेस सिंधू. चल आपण शाळेत जाऊयात, मी आवरतो.
ह्याला अचानक काय झालं? हा माझ्याशी एवढं चांगलं का वागतोय?
रामा, अरे काय दिवस दाखवलेस रामा. रामा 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 रामा, आणखी काय काय बघावं लागणार आहे या वयात. धाकटा मुलगा तो तसा, थोरला हा असा. बापाला शांतता मिळू द्यायची नाही असा पण केलाय जणू दोघांनी. अरे दामोदर आला. अरे कुठे होतास बाबा? जीवाला घोर लागला होता नुसता त्या रानड्यांच्या नादानं.
त्यांना काही बोलू नका बाबा. आणि तुमच्या जीवाला घोर लागलाय तो माझ्यासाठी का त्या विलाससाठी?
अरे असं का बोलतोयस दामोदर? मला तुझी काळजी नाही का? अरे त्याच्या तावडीतून सुटलास ते सरळ घरी यायचंस ना. मला इतरांकडून समजतंय काय घडलं ते.
का माझ्याकडून समजला असता तर काय फरक पडला असता?
विलासला आता पकडून नेलंय फौजदारांनी. त्याचा किती छळ करतील, कशा कशात अडकवतील रामास ठाऊक.
धन्य आहे बाबा तुमची.
तुमचा लाडका विलास माझ्या जीवावर उठला होता. माझं नशीब बलवत्तर म्हणून वाचलोय मी, नाहीतर माझी अंत्ययात्राच बघावी लागली असती तुम्हाला. आणि एवढा असूनही त्याला अटक झाली म्हणून गळा काढत रडताय तुम्ही. हे असंच असंच त्याला पाठीशी घालत आलात म्हणून आपल्यावर ही वेळ आली आहे. आता तरी बदला बाबा.
अरे चूक झाली असेल त्याची, पण आता तुरुंगात आहे ना तो, ते सडेल तो, त्याचं काय?
सडू दे, आयुष्यभर सडू दे, त्याची तीच लायकी आहे.
अरे तुला काय जातंय बोलायला? तू सारखा बाहेर असतोस, इथे तोंड द्यावं लागतं मला. तू गेल्यावर तो विलासचा साथीदार सखाराम तो आला होता.
कशाला?
विलासनं त्याचं काम केलंय का विचारायला माझाच गळा धरायला लागला तो. फार क्रूर माणसं आहेत रे ती. फौजदार त्याच्याच मागावर होता, त्याची चाहूल लागली म्हणून पळाला, नाहीतर मला. हे बघ ऐक, ती माणसं काहीही करू शकतात. आता माझ्याच मागं लागलेत सगळी, तुलाही त्रास देऊ शकतात. त्यांना एकटा विलासच काय ते शांत करू शकतो. तो बाहेर यायला हवा बाबा.
वा, आणि बाहेर येऊन त्यांनी माझा जीव घेतला म्हणजे?
अरे मी समजावेन ना त्याला, तसा वाईट नाहीये रे तो.
वा वा, वाईट नाहीच आहे. हातात सुरा घेऊन स्वतःच्या भावाच्या मागे धावत होता, जीव घ्यायचा प्रयत्न करतो एवढाच, बाकी काही वाईट नाहीच आहे त्याच्यात. हात टेकले बाबा तुमच्यासमोर, तुमच्याशी बोलण्यात काही एक अर्थ नाही.
अरे रामा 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 रामा, विलासला कसं काढायचं बाहेर आता?
अगं सिंधू ऐक ना, तुला कोणती गणित समजली नाही ना तर मला सांग, मी समजून देईन. हा, आणि आज तू डबा आणलायस ना?
अर्जुन कसा आहेस तू?
अगं घरातून निघाल्यापासून तू माझ्याशी काहीच का बोलत नाहीयेस? 10 गोष्टी सांगितल्या तुला तरी तू आपली गप्पच.
देव्या, सिंधू काय झालं रे? तुमची परत भांडणं झाली वय? अगं सिंधू सांग की.
हा देवव्रत माझ्याशी एवढा चांगला का वागतोय?
हा तरी तू कशा पाहिलं देव्या तिला? काय सिंधू काय म्हणाली तू? तू चांगला वागतोय का वाईट?
अरे एकदा सांगितलं ना, चांगला वागतोय.
काय की बुवा, चांगला वागतोय तर वागू दे की, मग बिघडला काय त्याच्यात?
तुला कळत कसं नाही? त्यांनी घरातून इथे येईपर्यंत मला एकदाही त्रास दिला नाही, माझी वेणी ओढली नाही, मला चिडवलं नाही, मला वेडावून दाखवलं नाही किंवा माझी चेष्टा केली नाही. तो रोजच असं करतो. आजच काय झालं याला?
अगं सिंधू तू खरंच खूप चांगली आहेस, प्रेमळ आहेस, तुझं कौतुक करायला हवं ना. आधी मी उगाच तुझा चिडवायचो, वेडावून दाखवायचो, पण आता मी तुला त्रास नाही देणार.
पुरे आता, मला तुझा राग येतोय.
ए अर्जुन, सांग नाही आला.
अगं तू काय बोलतेस काहीच कळना मला. तुला नेमकं हवंय तरी काय? अगं तो म्हणतोय ना ते तरी ऐक.
पुरे, तू आता मध्येच पडू नकोस.
अगं आत्ताच म्हणालीस ना की तू याला सांग म्हणून. अगं तो तुला नेहमी त्रास देतो, आज चांगलं वागते तर वागू दे की.
मी तेच म्हणतोय.
मला वाटलं होतं तू माझ्यासोबत राहून थोडा तरी हुशार झाला असशील, पण नाही, तू टोकलेचा कांदा आहेस. चल माझ्यासोबत. अरे चल म्हंटल ना.
अगं हो हो.
तू नको येऊस, माझा गुणाचा नवरा ग. चल, तू ऐकू नकोस.